ताई तुमचं स्वागत करत आहे. आज आपण शाबू वडे करणार आहोत. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने आपण शाबू वडे करणार आहोत. आज आपण शाबू वडे करायचे आहेत. शाबू वड्यासाठी लागणारं साहित्य, मी 2 वाटी शाबू भिजत घातले होते. या वाटीने 2 वाटीची जवळजवळ 3 वाट्या हे शाबू भिजून होतात. त्यात 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, लहान लहान 2 ते 3 बटाटे, 1 चमचा मीठ, 4 मिरच्या. आपण मिरची चेचून घेणार आहे. हे आपण मिरची चेचून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे बटाटे आहेत ते लहान किसणीच्या साहाय्याने आपण असे खिसून घ्यायचे. हा असा बटाटा खिसून मी घेतलेला आहे. आता परातीमध्ये हे सर्व काढून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट हे घालून आपण चांगलं मळून घ्यायचं, त्याचं एकजीव करून घ्यायचं. आपण गॅस ऑन करूया. चालू केला. त्याच्यानंतर ह्या 2 वाटी तेल घालून आपण कढई गरम करत ठेवूया. हे आपण आता असे लिंबू एवढे गोळे करून घ्यायचे. आपण असं एक एक पाण्याचा हात लावून एक एक गोळा घ्यायचा, ते असं थापायचा, बस एवढा आकार बास होतं. हे असे वडे तयार करून घेऊया. हे आता असे आपण तयार वडे थापून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करूया. आपण आता असे 3-4 वडे टाकायचे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचे. आपण हे वडे तळत आहोत. वडे करत असताना कुठलाही पदार्थ करत असताना योग्य ते प्रमाण असावं. आता मी दोन वाटे शाबू भिजत घातले होते, त्याच्यासाठी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला, 2-3 बटाटे घेतले. प्रमाण योग्य असलं तरी कोणताही पदार्थ चुकत नाही, त्यासाठी आपण प्रमाणावर लक्ष ठेवून प्रमाण योग्य ते घ्यायचे. आता आपण हे वडे तळत आहोत. हे उपवासा दिवशी पण खायला येतात, इतर वेळी मुलांना सकाळी स्नॅक म्हणून चांगलं सकाळी नाश्त्यासाठीही वडे करता येतात आणि हे सर्वांना आवडतात. आता याचा लालसर रंग झालेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. पुढचे पण आपण असेच तळून घेऊया. हे पहा किती कुरकुरीत आणि छान असे आतूनही छान असे भाजलेले आहेत. असे पोकळ कसं पडलेले आहे बघा, आणि खाताना सुद्धा खूप छान लागतात. हे बघा किती कुरकुरीत झालेले आहेत.
हे गरम गरमच दह्याबरोबर खायला खूप छान लागतात. हे पहा, आता लालसर झालेला आहे, तांबूस कलर आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. हे दुसऱ्यांदा मी काढत आहे. हे पहा, आपण आता वडे आपले तयार झालेले आहेत, अगदी कुरकुरीत. हे असे दह्यात बुडवून ते खायचे. हळू हा, किती कुर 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 असं. चला आता आपण पुढच्या व्हिडिओ असा पुढचा व्हिडिओ करूया.